एक वेडा खासदार आमदार बोलतोय असं म्हणावून सोडून द्या.
त्याचे परिणाम पुढे घातक होऊ शकतात.
अकोल्यातील एका सभेत भाषण करताना पुन्हा नितेश राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये त्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या विषयावर बोलताना पोलिसांबद्दल अपशब्द वापरले होते. पोलीस फक्त आपल्या सभेचे व्हिडिओ काढतील आणि घरी बायकोला दाखवतील, त्यापेक्षा पोलीस जास्त काही करू शकत नाही. आपण पोलिसांना घाबरत नाही, असं वक्तव्य भाजप आमदार नितेश राणे यांनी केलं होतं.
मला फोटो आणला तर थुकीन साल्याच्या तोंडावर. काही कोण करू शकणार नाही मला. काय करून दे या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही.
विरोधी पक्षातील अनेक आमदारांनी त्यांच्या या वक्तव्यावर नाराजी व्यक्त करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. त्यानंतर आता प्रकाश आंबेडकरांनी देखील नितेश राणेंच्या त्या वादग्रस्त वक्तव्यावर बोलताना त्यांना वेडं ठरवलंय. नितेश राणे यांचा उल्लेख वेडा आमदार असा केलाय. प्रकाश आंबेडकरांनी नितेश राणेंच्या पोलिसांवरील वादग्रस्त वक्तव्यावर बोलताना त्यांना फार महत्त्व देऊ नये असं म्हटलंय. त्यांच्या वक्तव्यामुळे फार काही फरक पडणार नाही. यासोबतच पोलिसांनी आणि जनतेनंही त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नये असंही आंबेडकर यांनी यावेळी म्हटलंय.
ते पण पोलिसांनी कारवाई करू नये, इग्नोर करावं. एक वेडा खासदार आमदार बोलतोय असं म्हणावून सोडून द्या.
त्याचे परिणाम पुढे घातक होऊ शकतात.
मला वाटत नाही असं काहीतरी. आता व्यक्तिमत्वावरती अवलंबून असतात त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे असं फार त्याचा परिणाम असं समाजही घेत नाही आणि पोलिसांनी घेऊ नये.
Bureau report, Maharashtra news 24.